ग्रुपमध्ये ऍड होण्यासाठी फोन केला मी.
हं, हं, हं.
व्हिडिओ बघितला तुमचा मी.
हा.
व्हिडिओ बघितला म्हणलं तुमचा आणि तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड होण्यासाठी फोन केला होता.
हा हा. बर बर. आवाज येतो का?
हो हो, येतोय.
म्हटलं फीज आहे ग्रुपची 500.
हो हो हो, आहे. हो हो हो, आहे ना, आहे ना.
हा हा. ती
मला एकदा ग्रुपमध्ये ऍड करा, मी पाहतो, मग हे करतो मी फीजचं नंतर डिसाईड.
काय म्हणले?
म्हणलं फीजचं नंतर मी डिसाईड करतो. मला एकदा तुमच्या ग्रुपमध्ये ऍड करा, मी बघतो आणि नंतर मग हे करतो.
समजलं नाही मला. म्हणजे ग्रुपमध्ये ऍड करतो मग बघतो म्हणजे नेमकं काय?
हो हो. अं, मला तुमचं स्ट्रक्चर ते शॉर्ट व्हिडिओ असल्यामुळे समजला नाही सर सगळा.
हा हा हा.
त्यामुळे.
बरोबर. स्ट्रक्चर म्हणजे तुम्हाला सांगतो समजून.
ओके ओके सर.
आवाज येतो ना व्यवस्थित?
हो, येतोय ना.
ग्रुपवरती तुम्हाला शेळी पालन संदर्भात माहिती मिळेल.
बरं.
त्याच्यानंतर तुम्हाला जे अडचणी येते त्याच्यावर उपाय मिळतात.
ओके.
हो. त्याच्यामध्ये मग तुम्हाला औषधोपचार असो किंवा घरेलू उपाय असो, या अडचणी तुम्हाला.
पण मी का आता आज मला म्हणजे सुरुवात करायची बघितला इच्छुक आहे मी फक्त अजून म्हणजे मी सुरुवात केलेली नाही, काहीच नाही.
बरोबर.
मला विचार आहे फक्त तसा करायचा, म्हणजे सुरुवात पासून ABCD पासून शिकायचं आहे असा विषय माझा.
हा, बरोबर आहे. नाही, तुम्हाला ग्रुपमध्ये ऍड व्हायचं असेल तर पहिले फीज पे करावं लागेल.
ओके.
तुम्हाला काही माहिती लागत असेल तर मी असं म्हणत नाही मला आधी पैसे द्या म्हणून. तुम्ही असं बी डायरेक्ट
बरं बरं सर, मला सांगा आता मला सुरू करायचं म्हणजे मला ठीक आहे शेत आहे, पण शेतामध्ये मी आता खरेदी कुठून करायची, परचेस कुठून करायची ते बोकड?
बोकड पालन करायचं.
हा हा, शेळीपालन.
शेळी पालन का बोकड पालन?
शेळीपालन म्हणा, बोकड पालन, बोकड पालन चांगलं राहील ना सर?
आता सुरुवात जर असेल तर बोकड पालन डायरेक्ट करू नका. त्याच्या मागे दोन कारण आहे.
हा.
एक कारण म्हणजे पिल्लू संगोपनाचा अनुभव नसल्यामुळे बकरं मरतात खूप.
अच्छा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अनुभव नसल्यामुळे एक तर जनावर तुम्हाला स्वस्त भेटतील का महाग भेटतील याचा काही अंदाज नाही.
हा हा हा.
त्याच्यानंतर ते पाळून मोठे करून विकायचे तुम्हाला.
हा, बरोबर.
त्याच्यामध्ये 2-5 जर मेले तर नफा तोटा एक होऊन जातो.
अच्छा.
तसं शेळी जर आणली तुम्ही, समजा 5 शेळ्या आणल्या, भले त्याच्यामध्ये गाभण म्हणून दिल्या पुढच्या व्यापाऱ्यांना, 2 खाली निघल्या, एखादी गाभडली, एखादीचं पिल्लू मेलं
हा हा हा
किंवा एखादी शेळी बी मेली
हा हा.
तरी पुढच्या 4-5 महिन्यात त्यांची पिल्लं होत्या किंवा मग ती खाती शेळी जी निघली ती लागवड होऊन जाती, 5 महिन्यात पुन्हा पिल्लं होत्या. म्हणजे 2-5 महिन्यात कालावधी जातो पण पुन्हा सुरळीत होऊन जातं. तसं बोकडामध्ये नाही.
अच्छा.
एकदा तुमचं 5,000चं पिल्लू मेलं का मेलं, त्याच्यापासून पुन्हा ते उत्पन्न शक्य नाहीये.
बरोबर.
शेळीचं तसं नाही, शेळीचं पिल्लू मिळालं का 5 महिन्यांनी पुन्हा ती पिल्लू देणार आहे.
अच्छा, म्हणजे बोकड पालनपेक्षा शेळी पालन कधीही फायदेशीर चांगलं.
सुरुवातीला तर 100%, कारण पिल्लू संगोपनाचा अनुभव नसल्यामुळे बोकडं सांभाळणं थोडंसं मुश्किल जाऊ शकतं. मी म्हणत नाही तुम्ही करू नका, पण अनुभवानुसार तुम्हाला
ओके. आणि सर त्यांना खाद्य काय आहे नेमकं त्यांचं खाद्य?
खाद्य तुम्हाला हिरवा चारा लावणं आहे, त्याच्यानंतर सुका चारा लावणं आहे. जर फिरस्ती असलं तर बेस्ट.
नाही नाही, फिरस्ती नाही, पण मग चारा म्हणल्यावर नेमकं प्रकार कोणता सर चाऱ्याचा, म्हणजे काय नेमकं मला लक्षात नाही आलं.
प्रकार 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 भरपूर राहतात, भरपूर राहतात याच्यात.
गवत वगैरे?
शक्यतो शेळीला झाडपाला सगळ्यात बेस्ट आवडतो. जो पाला तुम्ही तिला असं तोडून टाकला ना, तो खूप भारी खाती शेळी.
हा हा
जसं की आता तुम्ही म्हणशाल मी ऊसाचे वाढे टाकतो, मी पेर टाकतो, त्या चाऱ्यापेक्षा सुद्धा शेवरीचा पाला झाला किंवा तुती झाली, सुबाबूळ झाली, त्याच्यानंतर घास झाला, हे जे चारे जे आपण तोडून टाकतो ते तिला जास्त भारी आवडते.
हा हा.
हे ऊस किंवा मग नेपियर वर्गीय जे गवत आहे ना, ते थोडे कमी वापरायला लागत.
घास चालेल का सर? घास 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 चालेल का घास?
घास चालतो, त्याच्यानंतर तुती चालती, शेवरी चालती, सुबाबूळ चालती, इंडोनेशिया बासमती चालतो. त्याच्यानंतर कोणती
नाही म्हणजे मी बाकी नाही करू शकत सर मी, पण घासाची लागवड करू शकतो मी जमिनीवर इतर बाकी घासाची लागवड.
अर्धा एकर क्षेत्र गुंतवू शकते का नाही तुम्ही 12 महिने ओले जरी?
किती एकर?
अर्धा एकर फक्त, जास्त नाही.
हा हा, हो आहे ना सर, गुंतवू शकतो ना.
हा, अर्धा एकर मध्येच लावायचं.
मी तेच म्हणतो.
तुम्हाला काय पूर्ण सगळा देशी घास लावायचा अशातला विषय नाही. 2-3 चारे 4 चारे असले ना तर शेळ्या व्यवस्थित राहत्या.
अच्छा. आणि सर घासाला पाण्याची आवश्यकता आहे ना कंटिन्यू घास लावण्यासाठी, घास पिकाला?
12 महिने पाणी लागन भाऊ तुम्हाला हिरवा चारा लावायचा म्हटल्यानंतर.
हा, अच्छा, हो बरोबर बरोबर बरोबर.
दुसरी गोष्ट, तुम्ही मुरघास ठेवू शकता.
मग ती व्यवस्था करावं लागेल.
मुरघासाची खूप मदत होती शेळी पालनात.
मूर घास म्हणजे काय नेमकं?
मी मक्काचा मुरघास राहतो, कुट्टी करून सायलेज बनवून ठेवल्या जातं.
अच्छा अच्छा, मक्काची ते अच्छा, कुट्टी करून ठेवायची. ओके ओके.
कुट्टी करून भोत मोठले तणाचे भोत राहते, त्याच्यामध्ये भरून ठेवले जाते.
हा हा मग मूर घास भेटू शकतो सर आमच्याकडे. मक्का पीक पेरलं जातं, मूर घास आहे आमच्याकडे.
हा, आणि 12ही महिने तुम्ही मक्का देऊ शकता शेळ्यांना, हिरवी मक्का देऊ शकता आणि खुराकामध्ये बी देऊ शकता. कारण हिरव्या मक्कामध्ये पाण्याचं प्रमाण असल्यामुळं पाण्याची तिची कमतरता भरून निघते.
हं.
कॅल्शियम आणि कार्बोहायड्रेट असल्यामुळं तिला चाऱ्याची बी कमतरता भरून निघते. दुसरी गोष्ट, मक्कामुळं शेळीला तुम्ही असं म्हणू शकता की जे आपण हे बघा, शेळीच्या हिरव्या चाऱ्याची जी कमतरता आहे ती भरून निघते, शेळी मक्का आवडीनं खाती.
पण मग सर मक्कामध्ये फक्त मूर घास देऊ शकतो त्यांना.
हिरवा नाही.
मुरघास द्या आणि दोन दांड कंटिन्यू टाका ना तुम्ही. एक दांड आपला थोडस एक वाफा कापीत कापीत आलं का दुसरा वाफा तिला उगला पाहिजे ना, या हिशोबाने टाकीत राहायची थोडीशी एक.
अच्छा, मग सर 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 मला परत अर्धा एकर जे जे आपण फिक्स केलं ना घासाचं, मला परत अर्धा एकर मग मकासाठी हे करावं लागेल, नियोजन करावं लागेल असा विषय.
पूर्ण अर्धा एकर मध्ये घास नाही लावायचा गुरु. 10 गुंठे 5 गुंठे घास लावायचा, 5-10 गुंठे 5-10 गुंठे शेवरी सुबाबूळ लावायची.
मग
त्याच्यानंतर 10 गुंठ्यामध्ये थोडस इंडोनेशियन स्मार्ट नेपियर लावायचा. 10 गुंठ्यामध्ये
पण मग सर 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 सुबाबूळ लावताना वावरामध्ये ते.
लावता येते, काही अडचण नाही तिला. काही असं शेंगा वगैरे येत नाही. ती स्पेशल सुबाबूळ राहते त्याची. एक साईडला लावायची आपली, काहीच अडचण नाही तिला. तिची थोडं वाढणार नाही ना तुम्हाला काही प्रॉब्लेम होईल नंतर शेतीमध्ये. जर तुम्हाला शेळी पालन करायचं असलं तर तो चारा कधी बी चांगला आहे. तेवढ्या रानामध्ये तुम्हाला जे उत्पन्न नाही मिळत ते उत्पन्न तुम्हाला एक पिल्लू इकडे विकलं ना तेवढं उत्पन्न तुमचं निघून जाईल.
ओके ओके, बरं सर, ते शेळीमध्ये परत आफ्रिकन शेळी वगैरे हा प्रकार ऐकला होता मी.
शेळीमध्ये आफ्रिकन गोड झाली, बिटल झाली, सिरोही झाली, जमनापुरी झाली, त्याच्यानंतर काठेवाडी झाली, गावरान झाली, गावरान उस्मानाबादी झाली, त्याच्यानंतर संगमनेरी, त्याच्यानंतर भरपूर आहे, कोकण कन्याले, त्याच्यानंतर तिकडं आंध्रा साईडला वेगळ्या शेळ्या येत्या आपल्या नेपाळमध्ये.
हो. हो. मग सर आपल्या साईडला म्हणजे मी आता मराठवाड्यामध्ये राहतो, मराठवाड्यामध्ये नेमकं कोणत्या हे चालतं?
आपल्या मराठवाड्यामध्ये तुम्ही गावरान शेळी पाळू शकता. काठेवाडी.
हा, गावरान शेळी पालन.
एक गोष्ट ध्यानात ठेवा, कोणतीही शेळी माझ्या मते बरं का, माझ्या अनुभव सांगतो.
हा हा
माझा असा अनुभव आहे, कोणतीही शेळी कोणत्याही वातावरणात सेट होती. तुम्ही असं म्हणू शकत नाही का हीच शेळी पाहिजे, मला सानेनच पाहिजे, मला बरबरीच पाहिजे, मला गावरानच पाहिजे. पण सुरुवात असल्यामुळं कधीही आपल्या भागातले शेळीला प्रेफर करायचं की आपल्या भागात कोणती चालते. आता मराठवाड्यामध्ये काठेवाडी आणि गावरान सगळ्यात जास्त चालती. फक्त शेळीमध्ये काय पाहिजे तुम्हाला सांगतो, आपल्या आजूबाजूला सेट झालेली शेळी जर भेटली तर सगळ्यात बेस्ट, नाही बी भेटली तर सेट करायची शिकून घ्यायची, काही एवढं अवघड नाही राहत, फक्त थोडीशी मेहनत घ्यावी लागते. दुसरी गोष्ट, तुम्ही शेळी घ्यायच्या टायमाला दोन गोष्टी ध्यानात ठेवायची.
हा हा.
एक, शेळी सडपारंबीमध्ये व्यवस्थित पाहिजे, लांब लचक उंच पूर्ण शेळी पाहिजे, जी की शेळी दोन पिल्लं आपल्याला देईल व्यवस्थित आणि तिचे पिल्लं ती भागेल एवढ्या मापाची शेळी आपल्याकडे पाहिजे, जेणेकरून तुम्ही कटिंग मार्केटला काम करा, भले पालतूकला काम करा, पाळायला जरी द्यायची असली तर उंच पूर्ण जनावर असलं ते पुढच्याच्या मनात भरतं की बाबा नाही आपल्याला हे पाहिजे. जर बुटकं जनावर असलं तर ते पाळणाऱ्याला लक्षात येत नाही. कटिंग मार्केटला भले ते कमरावर जाईल, शॉर्ट असलं, वजन जास्त असलं, जसं की आफ्रिकन बोरगोटे कमरावर विकतं, मटणावर विकतं, पण शेवटी देखणेपणाला रूपाला महत्व आहे कधी बी.
बरोबर. हा.
ही गोष्ट कधी ध्यानात ठेवा.
बरोबर.
1000 रुपये तुम्हाला वाढून येणार आहे विकायच्या टायमाला. तर असं देखणं जनावर, उंच पूर्ण जनावर खरेदी करायचं, पाळायचं, तेच क्वालिटी तयार करायची, क्वालिटीच विकायची, तुम्हाला पैसे 100% मिळतात.
हा हा. हो, आणि सर सर ते विक्री टायमाला तरी किलोवर जातो म्हणजे किती काय असं किलो ना?
किलोवर नागावर तुम्ही जसं पटलं तर तुम्हाला काय परवडतं त्या हिशोबाने विकायची. किलोवर विकायचं म्हणलं तर मटन मार्केटच्या हिशोबाने वजन काढायचं, 60-65% प्राइस जिवंत वजनाची ठेवून विकून टाकायचं. किंवा मग तुमच्या मालाची क्वालिटी काय, आता मी तुम्हाला सांगतो, मी व्यापारासाठी एक शेळी आणली ती 10, 12, 15, 20, 25,000 रुपयाला विकल.
हा हा.
ती शेळी जर माझी घरची असली 25,000ची शेळी तर ती 30ला विकती.
बरोबर.
याच्या मागे कारण असं आहे का, घरगुती हे नाव दिलं जातं तिला, ही माझी घरगुती शेळी.
बरोबर.
15,000ची शेळी 17ला विकती. हे कशामुळे होतं, कारण त्या मालाची आपण गॅरंटी देऊ शकतो की ही माझी घरची शेळी.
बरोबर.
असंच क्वालिटीड जनावर जर तुम्ही तयार केलं ना तर किलोवर भले त्याचे 7,000 रुपये होऊ राहिले.
हा हा.
जसं की मी आता घरी पाठी तयार करणार आहे, 10 पाठी मी तयार केल्या खाटकाना त्या 7-7 हजार रुपयाला जर मागितल्या, एखादा पाळणारा त्यांना 10-10 हजार रुपये घेऊन जातो. का? कारण या रंधे भैयाच्या घरच्या पाठी आहे, ही क्वालिटी मला पाहिजे. तर हा विषय आहे.
बरोबर.
पण त्याच्यामध्ये बी दोन गोष्टी आहे. एक गोष्ट म्हणजे काय, तुम्हाला पहिले त्यांचं स्वतःच्या मालाची क्वालिटी तयार करणं आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मार्केटिंग.
हा.
पहिली मालाची क्वालिटी किती बी भारी असली तर चालत नाही. दुसरी गोष्ट लय मार्केटिंग असून बी चालत नाही, माल बी तेवढा चांगला लागतो. म्हणजे दोन्ही गोष्टी एकमेकावर डिपेंड आहे. तुम्ही माल लय भारी तयार केला आणि तुमच्याकडे मार्केट नाही, तुम्हाला खाटकाला बेभाव जनावर द्यावायला लागत आहे.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर मार्केटिंग भरपूर केली तुम्ही पण माल जर बोगस विकू लागले, एकदा तुमच्याकडे ग्राहक येईल पण पुन्हा फिरून ग्राहक येत नाही, ही गोष्ट ध्यानात ठेवा.
बरोबर.
कारण व्यापाराचा किंवा धंद्याचा नियम असा आहे, तुम्ही क्वालिटीड माल तयार केला तरच गिऱ्हाईक फिरून येणार आहे, आणि फिरून गिऱ्हाईक आला म्हणजे तुमच्या मालात क्वालिटी.
बरोबर. आणि बरं सर, आता नवीन मला खरेदी करायची झाली तर कुठून करायची मी?
अशा विषय. नवीन खरेदी तुम्ही शक्यतो आजूबाजूच्या पाहुण्या रावळ्याकडे जर चांगल्या शेळ्या असल्या तर त्या घ्या. नाहीच तर तुम्हाला नाहीच समजायला लागलं, तुम्हाला शेळ्या घ्यायच्या कोणत्या जातीच्या आहे त्या आधी डिक्लेअर करा.
हा हा.
गावरान घेऊ राहिले, उस्मानाबादी गावरान, म्हणजे ज्या आपल्या भागामध्ये जी गावरान शेळी उस्मानाबादीच पाहिजे किंवा मग काठेवाडीच पाहिजे असं नाही. सेट झालेली शेळी आपल्या भागात जर भेटली तर सगळ्यात बेस्ट, नाही भेटली तर सगळ्यात बेस्ट माझ्या मते आता मी स्वतः काठेवाडी शेळ्या पाळतो. काठेवाडी शेळ्या दुधाच्या घ्यायच्या.
मग हा हा.
ह्या दिवसात काठेवाडी दुधाच्या शेळ्या घ्यायच्या.
अच्छा.
दुधाच्या म्हणजे त्यांच्या खाली पिल्ल बी नको, ती गाभण बी नको. दुधाच्या शेळीला दोन महत्वाचे मुद्दे असे की दुधाच्या शेळीला सड फेल व्हायचं टेन्शन नाही, आल्यानंतर गाभडायचं टेन्शन नाही, पिल्लू मरायचं टेन्शन नाही, शेळीला काही आजार झाला तर तिला इंजेक्शन हे चालत नाही ते चालत नाही असं म्हणायचं टेन्शन नाही. प्लस पॉईंट, जेवढे पैसे तुम्ही सुरुवातीच्या 3 ते 4 महिन्यात पिल्लाचे कमवत्या तेवढेच पैसे तुम्ही दुधाचे कमवणार ह्या दिवसामध्ये.
हा हा.
आता तुम्ही चालू कधी करणार आहे ते बी महत्वाचं आहे. तुम्ही उन्हाळ्यात चालू केलं त्या हिशोबाने शेळी घ्यावं लागेल, हिवाळ्यात चालू केलं त्या हिशोबाने शेळी घ्यावं लागेल.
हो. सर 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 ते दुधापेक्षा दूध.
आणि तुम्हाला नाही समजलं तर मला सांगा, तुम्ही ज्या टायमाला घ्यायच्या का आपण करू काहीतरी नियोजन.
हा हा.
जर असल्या कोणाकडे तर त्या देईल, माझ्याकडे असले तर माझ्याकडले देईल, दुसऱ्याकडले असले कोणाकडून चांगला क्वालिटीचा माल तुम्हाला करून देईल.
नाही सर, दुधाचं नियोजन दुधाचं नाही करता येणार आम्हाला.
काहून नाही करता येणार? डेअरीवाले तर सगळे दूध घेत्या.
हो, पण आम्ही जो माणूस लावणार आहे ना तो माणूस फक्त त्यांना घास, चारा, पाणी एवढं करण्यासाठी, दूध काढण्यासाठीच नाही असं विषय.
तुम्ही माणसाच्या भरोश्यावर जर करत असाल ना भाऊ तर करू नका. कारण त्याच्या माग कारण असं आहे, शेळी पालनाच्या धंद्यात स्वतःचा माणूस लागतो, दुसऱ्याच्या भरोश्यावर जनावर सोडता येत नाही.
अरे देवा. सर, माणसाच्या भरोश्यावर.
ही गोष्ट ध्यानात ठेवा. कारण तुमची 10 सांभाळूस तो स्वतःची 5 सांभाळीन कधी बी ध्यानात ठेवा. आणि जर तुम्हाला तो माणूस भेटू राहिला म्हणजे तो 90 प्लेअर असेल किंवा मग तो लय गरीब असेल, तर विषय असा आहे त्याला कधी काय अडचण येईल ती काही सांगता येत नाही.
बरोबर. हा हा हा.
जर तो गरीब असेल तर त्याच्या कामानिमित्त त्याला कधी बी जावं लागू शकतं, तुमची जनावर उघड्यावर पडतील. जर 90 प्लेअर असला
हा हा.
तर तो कधी बी 90 प्यायला निघून जाऊ शकतो, त्याला तुमच्या जनावराशी काही घेणं नाही.
बरोबर.
तर एक माणूस कंटिन्यू घरचा लागणार आहे तुम्हाला, ही गोष्ट ध्यानात ठेवा.
बरोबर.
सर्व गोष्टीचं नियोजन करा, अनुभव घ्या, काय विषय नाही. तुम्हाला सोपं आहे ते, काही लय अवघड नाही, पण माणसाच्या भरोश्यावर नाही चालत भाऊ, तुम्हाला स्वतः करणे. आणि जर तुमचा धंदा एखादा व्यवस्थित चालू असेल तर मी तर म्हणतो त्याच्यात आणखी लक्ष घाला व्यवस्थित आणि तोच धंदा व्यवस्थित करा. जर तुम्ही माणसाच्या भरोश्यावर जर हा धंदा करीत असाल तर तुम्हाला डिमोटिवेट नाही करत आहे, पण खरंच डिमोटिवेट करतोय, कारण नंतर लॉस झाल्यापेक्षा
हा. मग मग सर आपण माणूस असा निवडला की पार्टनर निवडला चालेल का?
पार्टनर निवडायला बी आता मला एक गोष्ट सांगा, जर एखादं जनावर मेलं
हा
तर एकमेकामध्ये नाराजी निर्माण होती, ही गोष्ट ध्यानात ठेवा पार्टनरशिप मध्ये.
हा.
किंवा मग त्यानं जर जास्त मेहनत घ्यायला लागला ते म्हणून चायला हा आहे त्या पिठाच्या भाकरी खाऊ राहिला, अशी गंमत होईल ती.
आयत्या जात्यावर दळू राहिला अशी गंमत बी होऊ शकते. होऊ शकते 100%. घरचे म्हणते ही गोष्ट ध्यानात ठेवा की अरे तू जास्त मेहनत करू लागला, तो तर आयतं खाऊ राहिला, भले त्याला पैसे दिले पण तो आयते पैसे कमवू राहिला, मग याच्यापेक्षा तू तो आयता पास सांभाळ, असं बी लोक म्हणू शकतात त्यांचे घरचे जे तुमचे पार्टनर त्यांचे.
बरोबर.
ह्या गोष्टी तुम्हाला फेस कराव्या लागतील आणि शक्यतो ते बंदच पडतं. मला एवढं माहिती आहे, दुसऱ्याच्या भरोश्यावर केलं ना, मी आतापर्यंत भरपूर फार्म असे बघितले की ते बंद पडतात. मी आज
आणि बरं सर, शेळीपालनमध्ये जे जे स्ट्रक्चर आहे, नेट वगैरे ते उभं करून द्यायचं, ते असं कोणी आहे का?
काही एवढं मुश्किल नाही, तुम्ही साधं शेड बी मारू शकता. कसल्याही पद्धतीच्या शेडमध्ये शेळ्या राहत्या, फक्त त्याच्यात ऊन व्यवस्थित बर का.
कोणी कोणी काय म्हणतं, कोणी कोणी काय म्हणलेले सर बरं का, किंवा शेड बांधताना जर का दुसऱ्या मजल्यावर जर का शेळी असली आणि तिला ते सच्छिद्र असले लेंड्यावर खाली पडायला, तर खाली कुक्कुटपालन केलं तर त्या कोंबड्या ते लेंड्या कुजवतात, असं म्हणजे दुहेरी फायदा होतो असं ऐकलं मी.
नाही, तसं नाही करायचं भाऊ. काय करायचं थोडक्यात, नॉर्मली आपलं शेड बांधायचं सुरुवातीला. तर डायरेक्ट हायटेक पद्धत जर केली तुम्ही, तुम्हाला त्याच्यातलं आजार नियोजन माहित नाही.
हा हा
आता कोंबडी पालन मी स्वतः केलेलं आहे, आता बंद केलं मी, कारण इच्छा नव्हती करायची. नाही तर मला चांगला प्रॉफिट होत होता, असं नाही का काही लॉस होतो किंवा काय, पण मग इच्छाच नाही राहिली करायची, त्याच्यामुळे ते बंद केलं मी.
हा हा हा
कारण आमच्या घरात कोणी अंडे खात नव्हतं, विकत नव्हतं. आणि ते काय म्हणजे त्यांच्या त्यांच्या चरून यायच्या, मस्त बसायच्या. मी जवळपास 12-13 वर्ष कोंबड्या पाळल्या,
हा
वयाच्या 8व्या 9व्या वर्षीपासून तर ह्या वर्षीपर्यंत होत्या.
हा
पण आता इच्छा नाही राहिली म्हणून देऊन टाकल्या, फ्रीमध्ये देऊन टाकल्या पाहुण्याला. काय विषय, तो विषय जाऊ द्या माझा. पण तुम्हाला जर धंद्यासाठी करायचं ठरलं तर तुम्हाला स्वतःच राहणं आहे, त्याच्यामधले कोंबड्यांचे बी आजार राहत्या, त्यांच्यावर उपाय राहत्या.
हा हा. नाही, मी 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 कोंबड्याच का बरं बोललो साहेब तुम्हाला, कारण की वरती आपण जर का डबल शेड केलं, वरती शेळ्या राहतील आणि त्यांच्या लेंड्या जर त्या खाली पडल्या तर कोंबड्या त्या कुजवतात असं.
नाही, पण सुरुवातीला हायटेकचा खर्च परवडणारा नाही ना भाऊ. पहिले तुम्ही 2 वर्ष तुम्ही खाली करा ना जमिनीवर.
हा हा हा, बरोबर तुमचं, बरोबर तुमचं म्हणणं बरोबर आहे. राईट.
डायरेक्ट तुम्ही 2 लाख रुपये शेडमध्ये गुंतवणार आहे. 2 तर 2 लाखामध्ये तर हायटेक शेड होतच नाही जर 10-20 शेळ्यांचं करायचं म्हणलं तर.
हा हा.
आणि केलंच तुम्ही तर पुन्हा तो जर समजा मागं पुढं व्हायला लागलं, तुमचे ते 2 लाख रुपये बुडणार.
हम्म.
त्याच्यापेक्षा व्यवस्थित चांगलं एक 30-40 हजार रुपयाचं पत्र बित्र टाकून मस्त व्यवस्थित फक्त शेळ्या व्यवस्थित राहतील असं शेड बांधायचं.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेळ्यांना त्याच्यामध्ये चांगलं वातावरण निर्माण होईल असं शेड बांधायचं. लई पॅक बी करायचं नाही, नुसतं पत्राची खोली बांधली आणि चारही साईडनं पत्र मारून दिले असं करायचं नाही. हवा खेळती राहिली पाहिजे, ऊन व्यवस्थित आलं पाहिजे, थंडीपासून संरक्षण झालं पाहिजे, या हिशोबानं करायचं.
बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला कोंबड्या करायच्या असेल तर त्या तुम्ही डायरेक्ट ओपन फार्म मध्ये बी सोडू शकता. त्याचा बी काही विषय नाही.
हा हा
त्याचा तुम्हाला गोची रुवा पिसवांना फायदा होणार आहे, ही गोष्ट ध्यानात ठेवा. आणि शक्यतो स्वतः करा, थोड्यापासून सुरुवात करा, नाही जास्त पैसे गुंतवू नका. आणि लाख रुपये जर असेल तर 20,000त शेड बांधा, 80,000ची जनावर घ्या. असं करू नका की 80,000चं शेड बांधलं आणि शेळ्या घ्यायला कर्जबाजारी व्हावं लागू राहिला, असं बी होतं. कधी कधी तुम्ही 1.5-2 लाख रुपये शेड बांधून होत्या, शेळ्या घ्यायला पैसे नाही, शेड बांधलं 4 लाखाचं आणि शेडमध्ये शेळ्या आहे 5,
<laughs> बरोबर.
तसं बी नाही झालं पाहिजे.
बरोबर.
तर दोन्ही नियोजन तुमचा ताळमेळ बसला पाहिजे. दोन्ही नियोजन व्यवस्थित करून मग तुम्ही शेळी पालन करा. मी म्हणत नाही तुम्हाला शेळी पालनच करा किंवा बोकड पालनच करा, तो तुमचा शेवटचा निर्णय तुमचा राहील. पण एक माझ्या अनुभवातून म्हणतो, सुरुवातीला शेळी पालन केलं थोडाफार लॉस बी झाला तर तो भरून निघतो. बोकड पालनात लॉस भरून काढणं थोडंसं मुश्किल आहे.
बरोबर. सर, मी काय करतो आता तुमचा नंबर सेव्ह करतो आणि मी सकाळी परत बोलतो सर तुम्हाला.
हो, 100%.
ओके, नक्की सर. ओके, ठीक आहे सर, thank you, धन्यवाद.
ओके, चालेल, ठीक आहे.
फार छान माहिती दिली, छान माहिती दिली सर बरं का तुम्ही फार.
हो हो, मोस्ट. हो, माहिती आता हे बघा, काय फक्त पैशासाठीच करणं म्हणजे वेगळी गोष्ट आहे.
ओके. हां हां हां.
<laughs> तुम्हाला असं वाटलं पहिल्यांदा की पहिले ग्रुपमध्ये बघतो काय आहे, काही नाही. मला आता एवढं समजून सांगणं थोडंसं टाईप करून मुश्किल होतं, पण म्हटलं एकदा डायरेक्ट बोलूनच घेऊ आपण.
हो.
मी आता सध्या फ्री होतो, म्हणलं बोलून घेऊ.
बरं.
हा, नाही तर मग काय 500 रुपये घ्यायचे, ग्रुपमध्ये ऍड करायचं आणि मग ते तसं नाही.
ओके.
आधी तुमचं स्पष्ट झालं म्हणजे ओके.
येस सर, मी मी ठरवतो आणि मग
हा, माझ्या 500 साठी तुम्हाला लाख रुपयाचा धंदा टाकायला लावायचा आणि मला माहिती असताना की बाबा ह्या अशा अशा अडचणी येऊ शकते, फक्त 500 रुपयासाठी, हे चुकीचं आहे.
हां,
भले तुम्ही आज बी तो निर्णय तुम्ही जर टाळीला तर तुमचे उद्याचे 2 लाख रुपये वाचणार आहे.
बरोबर बरोबर. हां.
ही गोष्ट मोटिवेट करणारी भरपूर युट्यूबवर, डिमोटिवेट करणारा बी कोणीतरी पाहिजे.
बरोबर.
ही गोष्ट, कारण तिथून तुम्हाला एक शिकण्यासाठी भेटतं ना की बाबा नाही, ह्या अडचणी आपल्याला येऊ शकतात.
हो, बरोबर. Thank you sir.
चालेल बघा, काय अडचण आली तर करा मला पुन्हा phone.
हो. Yes sir, yes sir.
हो.